तर धोत्री प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री नागनाथ महाराज यात्रेनिमित्त आज चैत्र शुद्ध त्रयोदशी श्रीची महारुद्राभिषेक महापूजा संपन्न झालेली असून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाप्रसाद सात कढई खीर, एक कढई कढी म्हणजे कानडीत आपण आम्र म्हणतो, दोन कढी दोन कढई आम्र म्हणजे कढी व दोन कढई भात अशा पद्धतीनं प्रचंड स्वरूपात आज गेली साडे तीनशे वर्ष झाली या यात्रेची परंपरा अखंडपणे या ठिकाणी चालू आहे. समस्त पंचक्रोशीतील धोत्री सोलापूर जिल्ह्यातून समस्त सद्भक्तांना विनंती आहे, या प्रसादाचा लाभ घेण्यासाठी श्री नागनाथ महाराज मंदिराकडे येऊन ग्रामस्थ व सद्भक्त या महाप्रसादाचा लाभ घ्यावायचा आहे. सद्गुरु महाराज की जय.